नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर आपल्याला या ठिकाणी इथपासून अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी दिसणार रे याचा अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशातील सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अडोतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान. पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे. त्याचबरोबर येथून अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे बाजारभाव सुधारून जर अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं हे या ठिकाणी स्पष्ट मत. म्हणजे एकंदर परिस्थितीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढणारा सोयाबीनचा बाजारभाव व पंधरा फेब्रुवारी नंतर प्रचंड घटणारी सोयाबीनची विक्री याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये येथून अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव सुधारताना दिसू शकतो. या सुधारणेमध्ये जी बाजारभाव पातळी सध्या अडोतीसशे पासून एक्केचाळीसशेच्या दरम्यान त्याच्यामध्ये कमीत कमी दोनशे रुपयांची सुधारणा होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे आपल्याला येथून अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत दोनशे रुपयाच्या तेजीसह सोयाबीनचा बाजारभाव जर चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री आपण कधी आणि कशी करावी या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आहे की इथून सोयाबीनचा बाजारभाव जरी दोनशे न वाढत असला तरी सोयाबीनचं पुढचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. म्हणून आपल्याला पंधरा फेब्रुवारी नंतर शे दोनशेची जी तेजी सोयाबीनच्या भावात दिसणार आहे तिथं सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना सरकारनं भावांतर योजना जर भविष्यात लागू केली तर याचा होऊ शकतो शंभर टक्के या ठिकाणी फायदा. पण मी थांबतो, मला खूप बाजारभाव भविष्यात मिळेल असं काहीच होणार नाही. म्हणून शे दोनशेच्या या तेजीमध्ये जर सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला असेल कृपया लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.